रेस्ट हाऊस घबाड प्रकरण दडपून टाकण्याचे गृह खात्याचे गुप्त आदेश, माजी आमदार अनिल गोटेंचा आरोप. dhule शहरातील खड्डे बनले मृत्यूचे सापळे, मनपा प्रशासनाच्या निष्क्रियतेवर ललित माळी यांचा तीव्र संताप. सोशल मीडियावर आमिष दाखवून इंडियन करन्सी रील्सच्या आधारे लुटमार करणारी टोळी गजाआड. आणि पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी बनावट नोटा देणाऱ्या एकाला चाळीसगाव रोड पोलिसांनी केली अटक. धुळ्यातील गुलमोहर रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102 मध्ये सापडलेल्या कोट्यावधींच्या घबाडाचं प्रकरण दडपून टाकण्याच्या उद्योगाकडे पोलिसांची वेगाने वाटचाल सुरू असून अजूनपर्यंत गुन्हा रजिस्टर झाला नाही. तपासाच्या नाटकाचा पहिला अंक पूर्ण झाला. प्रकरण दडपण्याचे गृह खात्याचे गुप्त आदेश असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. तर खंडणी गोळा करत असल्याचा भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी आरोप केल्याने त्यांच्याविरुद्ध dhule न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार असल्याचं गोटे यांनी म्हटलंय. माजी आमदार गोटे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय की, संबंध देशभर गाजत असलेल्या गुलमोहरमधील कोट्यावधींच्या घबाड प्रकरणात अजूनपर्यंत dhule जिल्हा पोलिसात गुन्ह्याची नोंद झाली नाही. कुठलाही गुन्हा रजिस्टर नसताना, साधा FIR देखील नसताना dhule police कुठल्या कायद्याखाली तपास करू शकतात, याबद्दल आपण स्वतः चौकशी केली असता गुन्ह्याची नोंद नसल्यानं आम्ही माहिती देऊ शकणार नाही असं उत्तर मिळालं. प्रत्यक्ष मुख्यमंत्री कार्यालयातूनच सूत्रसंचालन सुरू असल्याने आपणास माहिती देता येणार नाही असं उत्तर मिळाल्याचं गोटे यांनी म्हटलंय. गुलमोहरच्या रूम नंबर 102मध्ये अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या नेतृत्वात police अधिकारी आल्यानंतर इलेक्ट्रिक कटरने कुलूप कापून तपास सुरू केला. वस्तुतः कुलूप कापण्यापूर्वी बंद कुलुपाचा पंचनामा करणे, त्यावरील बोटांचे ठसे घेणे, रूम उघडल्यानंतर पूर्ण रूममधील जागेचा स्वतंत्र पंचनामा करणे, भरलेल्या बॅगा व ज्या बॅगांमधून पैसे गायब झाले होते अशा रिकाम्या बॅगांचा पंचनामा करणे, निर्दोष तपासासाठी या बाबी आवश्यक होत्या. परंतु यापैकी कुठलीही गोष्ट न करता त्यांनी नोटा मोजल्या. या नोटांमधील काही नोटा प्रेसकट होत्या. प्रेसकट नोटांच्या नंबरवरून कुणाच्या खात्यातून हे पैसे निघाले हे तपासामध्ये सापडलं असतं. हे त्यांनी हेतुतः केलं नाही असं प्रथमदर्शनी निदर्शनाला येतं. police अधिकाऱ्यांनी दिनांक 23 रोजी रेस्ट हाऊस बाहेरील भागातील CCTV footage तपासण्याचं वाचण्यात आलं. गुन्हा रजिस्टर नाही, FIR देखील नाही. आम्ही व्हिसल ब्लोअर आहोत. आम्हाला कल्पना देणं हे त्यांचं नैतिक बंधन आहे. कशाच्या आधारे तुम्ही कायद्यातील कुठल्या कलमान्वये ही कारवाई करत आहात हे राज्यातील जनतेला कळलं पाहिजे. तपासाचं नाटक करा, महाराष्ट्रातील जनतेला मूर्ख बनवा असा सल्ला मुख्यमंत्री कार्यालयाने दिला आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. गुलमोहर रूम नंबर 102 प्रकरणात तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप माजी आमदार गोटेंनी या प्रसिद्धीपत्रकातून केला आहे. IBN लोकमतच्या चर्चेत भाग घेताना भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी मी खंडणी गोळा करतो यासह अनेक बेछूट आरोप केले. या आरोपांबद्दल त्यांच्याविरोधात dhule न्यायालयात अब्रूनुकसानीचा खटला दाखल करणार आहे. अजित चव्हाणांनी माझ्यावर केलेल्या आरोपात नखा इतकं जरी तथ्य आढळलं तरी devendra_fadanvis सांगतील ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. अब्रूनुकसानीच्या खटल्यामध्ये नुकसान भरपाई म्हणून कोणत्याही रोख रकमेची मागणी मी करणार नाही. संबंधितांना शिक्षा व्हावी अशी मागणी करणार असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी प्रसिद्धीपत्रकात नमूद केलंय.
काय माहिती नाही, ती गोष्ट माहिती नाही, ती माहिती नाही काय. पण 3.5 कोटी रुपये आधी गायब झाले होते, कारण काही थैल्या रिकाम्या पडल्या होत्या. काय त्यातले पैसे गेले कुठे? आणि अजून एक असली गोष्ट, गुप्त गोष्ट सांगतो तुम्हाला, की त्या ठिकाणी किशोर पाटलांनी 20 नव्या कोऱ्या थैल्या मागवल्या होत्या. आणि मी आज महाराष्ट्र सरकारला इशारा देतो की तुम्ही चतुर्थ श्रेणी, तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांवर कारवाई करू नका, त्यांना बळीचे बकरे करू नका. कारण मला ज्या गोष्टी कळत आहेत, परवापासून 22 तारखेपासून अकारण त्या कर्मचाऱ्यांना बोलून त्यांची छळवणूक चाललेली आहे. मी हजार वेळा सांगितलं, मला रेस्ट हाऊसच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी माहिती दिलेली नाही. मी सांगितलं ना, RDC officer शिपाईने मला सांगितलं. मी काय इतका येळसाव ऐकत नाही रेस्ट हाऊसच्या शिपायावर विश्वास ठेवायला. हां, ज्या वेळेस मला कळालं CCTV footage जप्त केले, त्यावेळेला विचारलं त्यांना FIRची कॉपी द्या ना मला. काय तुम्ही कशा तपास करताय? जर गुन्हा रजिस्टर नाही तर तपास कशाला करताय? तपास गुन्ह्याचा होतो. काय आलं लक्षात तुमच्या? आणि तपास जर निरपेक्ष आणि निष्पृहपणे करायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याचं किंवा गृहमंत्र्याचं हे कर्तव्य होतं की पहिल्यांदा गेल्या 5.5 तासात जे police अधिकारी तिथे गेले नाही त्यांची माझ्याकडनं यादी घ्यायला पाहिजे आणि त्या सर्व अधिकाऱ्यांना नोटिसा करायला पाहिजे शिष्टमंडळाच्या. काय त्याचा अर्थ तुम्ही बेकायदेशीर वागा, माझा पाठिंबा आहे असा होतो ना? काय त्यांनी त्या ठिकाणी आत गेल्यानंतर आज जाण्यापूर्वी त्या कुलपावर कोणाच्या बोटांचे ठसे आहेत, त्या दारावर कोणाचे ठसे आहेत, हा त्याचा फिंगरप्रिंट झाले पाहिजे.
तुम्ही सांगितलं होतं ना.
काय आत गेल्यानंतर त्याच्या press नोटा होत्या, त्या press नोटांचे नंबर आले पाहिजे, सगळ्या बँकांना कळवायला पाहिजे होते. म्हणजे का जसं कुणाच्या खात्यातून पैसे आले, हां आमच्या दोघांच्या खात्यातून आले का बा? मीच आयुष्यात 1,84,00,000 रुपये कधी पाहिलेच नाही. यांनी जरी पाहिले
मी पाहिले.
काय तरी भाग्य आमच्या वाट्याला आले. हा पंचनामा करणं, हे भुजाचे ठसे घेणं हे आवश्यक होतं. आता तुम्ही याच्यामधले जे संशयित आरोपी पकडणार आहात, हां, किंवा ज्यांना आणायचे, तुम्ही त्याशी काय मिळवून पाहणार? हां, कशाची मिळवणार आहे तुम्ही?
म्हणून मी तुम्हाला सांगतो की माझा CIDवर, अँटी करप्शनवर आणि पोस्टमनचे कपडे घालणाऱ्या धुळ्याच्या पोलिसांवर अजिबात विश्वास नाही. त्यांना तुम्ही आरोपी केलंच पाहिजे. पैसे कोणासाठी गोळा झाले, गोळा कोणासाठी कळायला पाहिजे ना. कारण हा दुसरा प्रकार आहे धुळ्यात. पंचायत राज कमिटी आम्ही सदस्य असताना तेव्हा त्यांनी मला चॅलेंज दिलं, तसं आम्ही करत नाही. तेव्हा डेप्युटी CO माळी याला 5 लाख रुपये देताना पकडलं होतं. त्यानंतर उलटं झालं प्रकरण, तर सोडून द्या. काय आम्ही पैसे मागितले होते का? मग किशोर पाटील काय झक मारायला होता इथे? 6 दिवस तो ठिकाणी मुक्कामाला होता. तो काय वेळ होता? तुम्ही RDC office, collector ऑफिसचं फुटेज का नाही जप्त केलं? काय याच्यामध्ये जे जे संशयित अधिकारी आहेत त्यांचे CDR मागवले का तुम्ही? किशोर पाटील CDR ताब्यात घेतले का? पैसे मागितले होते का? म्हणजे काय, तुमचे फोन द्या आमच्या ताब्यात, आम्ही सांगतो तुम्हाला तुम्ही मागितले होते की नाही. काय कुणाच्या CDR मागवले होते, का मागवले नाही? या घटनेचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. ज्या वेळेला police अधिकारी किशोर काळे आले त्यावेळेला ते येताना कटर घेऊन आले, बरोबर आणलं होतं की नाही इलेक्ट्रिक कटर? हां, मग ते कसं काय कटर घेऊन आले? जर त्यांना माहिती होतं की रेस्ट हाऊसचं कुलूप आहे, तर कटर आणायचं कारण काय? त्यांनी आल्यावर विचारलं का त्या किल्ला कुठे आहे? काही नाही, डायरेक्ट आले कटच करायचं वाटते. हां, काय मी जे म्हणतोय की हा गुन्हा दाबण्याचा प्रयत्न उच्चस्तरीय कारस्थानाचा एक भाग आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील रस्त्यांची दुरावस्था चिंताजनक झाली असून रस्ते म्हणजे केवळ खड्डे नव्हे तर मृत्यूचे सापळे बनले आहेत. मान्सूनच्या आगमनापूर्वीच या गंभीर परिस्थितीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी महापालिका आयुक्तांना ठोस निवेदन सादर करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. माळी म्हणाले की ही केवळ समस्या रस्त्यांचीच नाही तर नागरिकांच्या जीविताला थेट धोका निर्माण करणारी आणीबाणी सदृश स्थिती आहे. शहरातील महत्त्वाचे रस्ते, चौक, पूल, व्यापारी भाग, शाळा महाविद्यालय परिसर या ठिकाणी खड्ड्यांनी कहर केला आहे. सावित्रीबाई फुले पुतळा चौक, सावरकर पुतळा परिसर, नगरपट्टी, मोठा व लहान पूल आणि SSCPS college परिसर या ठिकाणी परिस्थिती भयावह असून अपघात व वाहतूक कोंडीचा धोका सतत निर्माण होत आहे. वाहतूक मंदावल्याने वेळेचं नियोजन कोलमडत आहे. वाहनांचं नुकसान, दुरुस्ती खर्चात वाढ व पर्यावरणातील धूळ प्रदूषणामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. याशिवाय खड्ड्यातील धूळ व धुरामुळे ॲलर्जी, श्वसनाचे आजारही वाढीस लागले आहेत. खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यास ते अदृश्य होतील, ज्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. खड्डा की डबके असा प्रश्न निर्माण होणार असून नागरिकांच्या जीवितास धोका वाढेल, असा इशारा माळी यांनी दिला आहे. दरवर्षी मान्सूनपूर्व कामांचं नियोजन होतं, मात्र यंदाही कामांना अपेक्षित गती नाही. नियोजनातील त्रुटी आणि अंमलबजावणीतील हलगर्जीपणामुळे नागरिकांचे हाल वाढले आहेत, असा ठपका माळी यांनी प्रशासनावर ठेवला आहे. ललित माळी यांनी महानगरपालिकेला शहरातील सर्व खड्डे तातडीनं बुजवून वाहतुकीस योग्य रस्त्यांची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. अन्यथा शिवसेना शहरभर तीव्र जनआंदोलन छेडेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. धुळेकरांना सुरक्षित आणि खड्डेमुक्त रस्त्यांचा अनुभव कधी मिळणार हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे.
dhule शहरात पूर्ण खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे. आयुक्तांनी याकडे लक्ष द्यायला हवे. जे महत्त्वाचे स्पॉट आहे, जसं काही मोठा पूल, लहान पूल, नगरपट्टी, असे मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. आता आपण सावरकर पुतळ्याजवळ आहे. या लहान पुलाला कनेक्ट करण्यासाठी हे खड्डे कमीत कमी 1.5 ते 1.75 वर्षापासून तसेच तसे नागरिकांचे इतके हाल होतात. तसंच जे आपण जी चढती चढतो या ठिकाणी मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. तर माझी विनंती आहे आयुक्तांना की या सर्व खड्ड्यांकडे यांनी गांभीर्याने लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे खड्डे बुजवण्यासाठी महापालिकेतर्फे त्यांनी
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. इंस्टाग्राम, फेसबुक समाज माध्यमांवर इंडियन करन्सीच्या रील्सच्या आधारे लुटमार करणाऱ्या टोळीला dhule तालुका police स्टेशनच्या पथकानं गजाआड केला आहे. dhule तालुका police ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अजनाळे, हेंकळवाडी गाव परिसरातील काही तरुणांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेपूर उपयोग करून त्याद्वारे इंस्टाग्राम आणि फेसबुक समाजमाध्यमांच्या खात्यावरून लूट करण्याच्या उद्देशाने इंडियन सेकंड करन्सी मिलेगी, 1 लाख का 7 लाख, 2 लाख का 15 लाख मिलेगा अशा विविध शीर्षकाच्या रील्स प्रसारित करून रील्स लाईक केल्यावर मुद्दाम समोरच्या व्यक्तीला संपर्क करून ते दाखवण्याच्या बहाण्याने बोलावून घेतलं जात होतं. आर्थिक लोभापायी आरोपींच्या जाळ्यात अडकलेल्या पीडित तक्रारदार व साक्षीदारांना अजनाळे आणि हेंकळवाडी गावाकडे निर्जन जागेवर बोलावून संधी साधून त्यांना हत्याराचा धाक दाखवून शिवीगाळ करून हाताबुक्क्यांनी मारहाण करीत तक्रारदार आणि पीडितांनी सोबत आणलेली रोख रक्कम, दागिने, मोबाईल जबरीने लुटण्याचा प्रकार सर्रास सुरू झाला होता. भीतीपोटी तक्रारदार police ठाण्यात कोणत्याही प्रकारची तक्रार देण्यास येत नव्हते. त्यामुळे अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांची माहिती police स्टेशनपर्यंत मिळत नव्हती. परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ म्हणून त्यांना वरिष्ठांनी अवैध धंद्यांवर परिणामकारक कारवाई करण्याच्या सूचनेप्रमाणे त्यांनी police अधीक्षक dhule श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनपर सूचनांप्रमाणे प्रकरणाचा छडा लावण्याच्या प्रयत्नात असतानाच एक तक्रारदार police ठाण्यापर्यंत आला. त्याने प्रकरणाची तक्रार दिली. गुन्ह्याची नोंद करण्यात आली. या प्रकरणाचा तपास सागर देशमुख यांनी स्वतःकडे घेतला. गुन्ह्याच्या तपासात गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून संशयित आरोपी नामे कलीम मॅनेजर भोसले वय 39 राहणार हेंकळवाडी तालुका जिल्हा dhule, भुऱ्या सुदाम भोसले वय 40 राहणार अजनाळे तालुका जिल्हा dhule यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यांची ओळख पटविण्याकामी तहसीलदार dhule यांच्यासमक्ष ओळख परेड घेण्यात आली. त्यात पीडित साक्षीदारांनी अटक केलेल्या आरोपींना ओळखल्याने गुन्ह्यात त्यांचा सहभाग असल्याचं शिक्कामोर्तब झालं. त्याप्रमाणे आरोपींना गुन्ह्याबाबत अधिक सखोल विचारपूस केली असता आरोपींकडून 3 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या गुन्ह्याची पुनरावृत्ती झाल्याने दिनांक 19/5/2025 रोजी गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढील तपास police उपनिरीक्षक दीपक धनवटे यांच्याकडे देण्यात आल्याने police उपनिरीक्षक धनवटे व परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून अजनाळे व हेंकळवाडी गावात कोम्बिंग ऑपरेशन राबविलं. या कोम्बिंग ऑपरेशनमधून गोपनीय बातमीदारांच्या माहितीच्या आधारे श्यामलाल भारलाल पवार वय 35 राहणार हेंकळवाडी तालुका जिल्हा dhule, अजय राकेट भोसले वय 33 राहणार अजनाळे तालुका जिल्हा dhule, अल्पेश उगलाल भोसले वय 25 राहणार हेंकळवाडी तालुका जिल्हा dhule, रामदास भारलाल पवार वय 37 राहणार हेंकळवाडी तालुका जिल्हा dhule, गोपाल गंजीधर पवार वय 20 राहणार हेंकळवाडी तालुका जिल्हा dhule यांना दिनांक 19/५/२०२५ रोजी अटक करून ओळख परेड घेण्यात आली. त्यात देखील पीडित साक्षीदारांनी अटक केलेल्या आरोपींना ओळखल्याने गुन्ह्यात त्यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे आरोपींना गुन्ह्याबाबत अधिक सखोल विचारपूस आणि तपास करण्याकामी सर्व आरोपींना दिनांक २३/५/२०२५ रोजी न्यायालयात हजर केलं असता त्यांची दिनांक २८/५/२०२५ रोजीपर्यंत police अभिरक्षेत रवानगी करण्यात आली आहे. प्रकरणातील अटकेत असलेले आरोपी श्यामलाल भारलाल पवार, रामदास भारलाल पवार, कलीम मॅनेजर भोसले यांच्याविरुद्ध यापूर्वी मोहाडी नगर, dhule तालुका, मालेगाव तालुका police स्टेशनला गुन्ह्यांची नोंद असून ते अभिलेखावरचे गुन्हेगार आहेत. या प्रकरणी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख, police उपनिरीक्षक दीपक धनवटे, police उपनिरीक्षक अनिल महाजन, कृष्णा पाटील, police हवालदार कुणाल पानपाटील, उमेश पवार, police कॉन्स्टेबल विशाल पाटील, कुणाल शिंगाणे, धीरज सांगळे, राकेश श्रीराम मोरे, रवींद्र सोनवणे, गजेंद्र मुंडे, योगेश कोळी यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
नमस्कार. इंस्टाग्रामवरती <clears throat> reels बनवून 1 लाखाचे 5 लाख देऊ किंवा 2 लाखाचे 7 लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती. ही लूटमार अजनाळे आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती. यानुसार dhule तालुका police स्टेशन येथे 2 गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते. गुन्हा क्रमांक 283/2025 आणि गुन्हा क्रमांक 324/2025 या 2 गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत 283च्या मध्ये 2 गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरा आहे भुऱ्या सुदाम भोसले. तसेच 324/2025 अंतर्गत एकूण 5 गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार आणि गोपाल पवार. यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार, सॉरी श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती 3 गुन्हे विविध police स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत. हे फरार, एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपी सुद्धा आहेत. तर यांच्यावरती दरोडा 310(2) अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे. पुढील तपास police करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. ही पूर्ण कारवाई police अधीक्षक साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल SP Kishore Kale आणि SDPO Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक २३/५/२०२५ रोजी दुपारी चाळीसगाव रोड police स्टेशनचे police निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांना 80 फुटी रोडवरील Lokmanya petrol pump manager Mohsin Shaikh यांनी फोनद्वारे संपर्क साधून बातमी दिली की एक इसम हा दिनांक २२/५/२०२५ रोजी आमच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून 500 रुपये दराच्या बनावट नोटा देऊन निघून गेला होता. तोच व्यक्ती आज पुन्हा पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर आला आहे. या प्राप्त माहितीवरून police निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांनी तात्काळ सदर बातमीची खात्री करण्यासाठी दोन शासकीय पंचांसमक्ष police स्टेशनचे गुन्हे शोध पथकासह पेट्रोल पंपावर पाठविले. पेट्रोल पंप मॅनेजर यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे नमूद इसम यास पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने आपलं नाव नासिर अब्दुल सत्तार शेख, वय 41 वर्षे, राहणार गफूरनगर, काझी प्लॉट, वडजाई रोड, dhule अशी माहिती दिली. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केल्यावर सदर बनावट नोटा हा त्याचा साथीदार संतोष शरद चौधरी, वय 48 वर्षे, राहणार अमरनगर, मनोहर टॉकीज मागे, dhule याच्याकडून घेतल्याने त्यास देखील ताब्यात घेऊन police कॉन्स्टेबल अभिलेश बोरसे यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन चाळीसगाव रोड police स्टेशन येथे गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींकडून भारतीय चलनाचे 500 रुपयांच्या एकूण 10,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी dhule शहर विभाग dhule राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड police ठाण्याचे प्रभारी अधिकारी police निरीक्षक सुरेशकुमार घुसर, police उपनिरीक्षक Sharad Lende, Harishchandra Patil, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, police constable Siraj Khatik, Vinod Pathak, Atiq Shaikh, Abhilesh Borse, Devendra Tayde यांच्या पथकाने केली.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, वरिष्ठ police निरीक्षक, चाळीसगाव रोड police स्टेशन, dhule. आज चाळीसगाव रोड police स्टेशनला 117/2025 कलम BNS कलम 179, 180 अन्वये गुन्हा नोंद आहे. बनावट नकली चलनाचा गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये आज आम्हाला सकाळी लोकमान्य पेट्रोल पंप, 80 फूट रोड, dhule येथे एक इसम नकली नोटा घेऊन चलनासाठी तिथे आल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही सरकारी पंच बोलून तिथे ट्रॅप रचला आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याच्याकडून 10, 20 500 500च्या अशा नोटा जप्त केल्या असून त्या टोटल 10,000च्या नोटा आहेत. आणि त्याच्या सांगण्यावरून आम्ही दुसरा जो आरोपी आहे चौधरी, संतोष चौधरी, यालाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पहिला जो आहे नासिर शेख नावाचा इसम आहे, ज्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरची माहिती आम्ही जी कारवाई केलेली आहे, आमचे माननीय SP sir Dhiware sir, आमचे ॲडिशनल SP sir Kale sir आणि आमचे DYSP Upase sir यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड police स्टेशनने ही कारवाई केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.